नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. साडीचा कपडा 6 इंचाचा काढला आहे आणि 5000च्या पैठणीवरचा अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज 34 आहे, तर घडी या ठिकाणी आपण 11 इंचाची घ्यायची आणि उंची या ठिकाणी 13.5 आहे, तर 14.5वर आपण खून करायची मागील उंची. त्यानंतर 1 इंच पुढील उंची म्हणजे 15.5. अशा पद्धतीने दोन्ही खुणा आपण झाल्या, एक 14.5वर एक 15.5वर. 15.5वर लाईन करायची, कपडा कट करायचा आहे, पलटी करायचा आहे. जास्तवाला कपडा आपल्याकडे शोल्डर 2.5 आणि 5.5वर खुणा करून आपण या ठिकाणी आखून घ्यायचे. त्यानंतर मुंडा 5.5 इंचाचा, 2 इंच, इथे पण 2 इंच, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण, 2 खुणा करून आपण मुंड्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर गळा पुढील आपण कंपल्सरी 7च इंच घ्यायचा आहे, कोणतीही साईज असू द्या, प्रिन्स कट आणि फोर टकसाठी 7 इंचाचा गळा, 1.5 इंचावर खून करून एक फक्त तिरकी लाईन देऊन घेतली. त्यानंतर मधोमध 4, खाली 3.5, पुढे 1.5 इंच, पुन्हा वरती 1.5 इंच आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपल्याला आखून घ्यायचा आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही प्रिन्स कटचा आकार आखून घेतला तर कुठेही तुमचा चपटा आकार येणार नाही, खूप छान बसेल. पाठीमागची बाजू गळा रुंदी 2.5, मागचा गळा 10.5 इंच, पुन्हा चौकोन करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला मटका गळा देण्यासाठी 3 इंचावर या ठिकाणी खून करायची. थोडासा नॉर्मल फुगीर आकार चौकोनच्या बाहेर अर्धा इंच आणि या ठिकाणी थोडासा राऊंडमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला हा पहिला आकार मुंड्याचा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गळ्याचा जो पंचकोनी आकार आहे तोही या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. पार्ट दोन्ही बाजूला करून त्यानंतर मुंड्याचा जो पहिला आकार आहे तोही कट करून घ्यायचा आहे. मधोमध कट करून घेतला आहे. त्यानंतर मागील जो गळा आहे तोही या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपला गळा दिसेल. मागची पुढची कटिंग आपली झालेली आहे. आता बाहीची कटिंग बघायची. छातीचा चौथा भाग म्हणजे 8.5 इंच, 4 पदरी घडी करा 8.5 इंचाची आणि त्यानंतर उंची बघा, उंची किती आहे 8.5 इंच, उंची आहे 10 इंच, तर या ठिकाणी आपण 10.5 इंच घेतोय, सॉरी 9.5 इंच आहे तर 10.5, त्यातून 2.5 इंच वजा करून कडेला 8, तिरकी लाईन 2 इंच, वरती 0.75 इंचाचा फुगीर आकार, इथे दंड घेण्यासाठी 5, 5च्या पुढे 2 इंच आणि तिरका लाईन देऊन घ्यायचा आहे. फुगीर आकार कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण बाही खोलून आपल्याला तिरका आकारही या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कटिंग करून घ्यायची. काठाचा जो आकार आहे तो या ठिकाणी आपण घ्यायचा आहे. बघा आता काठाचा आकार कसा आहे, तर व्यवस्थित काठाचा आकार खाली ठेवला आहे आणि त्यानंतर आपण बाही कट करून घेतली. अशा पद्धतीने आपली बाही या ठिकाणी कटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघा हा जो काठ आहे तो आपल्याला डिझाईनसाठी घ्यायचा आहे. कधी कधी काय होतं, डबल काठ येतो, एक बाहीसाठी येतो आणि एक पाठीचा येतो. तर मग त्याची डिझाईन आपण पाठीच्या काठाची डिझाईन या ठिकाणी काटकट करून ती बनवणार आहोत. तर काठ आपण या ठिकाणी काढून घेतलेला आहे.
त्यानंतर आता बघा मागील भाग आणि पुढील भाग या ठिकाणी आपल्याला पाहिजे, तर जो बंदवाला भाग आहे तो मागील आहे तो आपण इथे ठेवून घ्यायचा आहे आणि जसा आपण तो या ठिकाणी कट केला आहे अस्तरवाला भाग तो कट या ठिकाणी करून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी थोडं पण वाढवून नाही कट करत, कारण काय नंतर प्रॉब्लेम येतो आहे, तसाच तुम्ही या ठिकाणी कट करू शकता. एकदम परफेक्ट माप एकदम परफेक्ट माप 34 साईजचा आहे. अगदी कुठं न चुकतं तुम्ही हा ब्लाऊज ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसतो. अगदी कोणत्याही साडी ट्राय करा, असं नाही की पैठणी साडी पाहिजे, लग्न समारंभासाठी सणावारासाठी तुम्ही ट्राय करू शकता. दिसायलाही सुंदर आहे, सोपा आहे, कोणत्याही पैठणी साडीवर कोणत्याही साडीवर ट्राय तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी आता पुढील भाग पण या ठिकाणी आपण कट करून घेतलाय. कमी वेळेत अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनणारी ही कटिंग आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी मी साडीचा कपडा 6 इंचाचा घेतला होता. आता मी त्याचे 4 मध्ये पार्ट कट केले, तर डबल डबलचा मी या ठिकाणी शिलाई करून घेतला. आता अशा पद्धतीने आपला जोडलेला जो भाग आहे तो आपण या ठिकाणी अर्धा इंचालाही कमी अशी प्लेट्स या ठिकाणी आपण घेत आहोत, म्हणजे चून घेत आहोत. तर मग जेवढी येईल तेवढी या ठिकाणी आपण घेणार आहोत. आणि जो खालचा भाग आहे तो एकदम जवळ करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने जवळ करायचा आहे. बाहीची पण डिझाईन आहे, पाठीची पण डिझाईन आहे, पुढे पण गळ्याला डिझाईन आहे. खूप सुंदर असा हा डिझाईनचा ब्लाऊज बनणार आहे. याची शेवटी मी तुम्हाला शिलाई सांगाल मी किती घेतली. साडी तुम्हाला माहीतच आहे 5000ची पैठणी आहे. तुम्ही मग 1000पासून पुढे जी साडी आहे तिचाही तुम्ही ट्राय करू शकता. असं नाही की ह्याच किमतीची साडी आहे त्याच्यावर हीच डिझाईन पाहिजे असं नाही. इथे 1.5 इंच आणि जेवढा आपला बघा हा भाग आहे कोणता आपला साडीच्या कपड्याचा तो घेतला इथे 7 इंचाचा आला. तिरक्यामध्ये या ठिकाणी आपण तो आखून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. आणि मग तो जो काठ आपण आखून घेतलेला आहे काठ याच्यावरती खडूनी तो भाग तो कट करून घ्यायचा आहे. तर काठाच्या थोडंसं खाली आले बघा, काठ वरती आहे थोडासा नॉर्मल आपला भाग खाली आला आहे. इथे व्यवस्थित आपण कट करून घेऊया. आता या ठिकाणी आपल्याला उलट पालट करायची आहे, तर तुम्ही इथे कॅनव्हास पेपरचा पण वापर करू शकता किंवा उलट पालट केला तरी चालेल. इथे आता जी कोन आहे तिथे सुईचं टोक आपला खाली पाहिजे, म्हणजे कोन छान येतो. जर तुम्हाला वाटलं तिरका आकार आहे व्यवस्थित नाही तर तुम्ही पुन्हा या ठिकाणी जो आकार आहे शिलाईचा तो देऊ शकता. इथे आपल्याला तिरकी कातर द्यायची. त्यानंतर बघा तिरकी कातर दिल्यानंतर काय करायचे, दापटीप देऊन घ्यायची. अस्तरवरती आपण दापटीप देणार आहोत. ही दापटीप आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही. अगदी त्याच फिनिशिंगमध्ये तुम्ही कोणतीही डिझाईन ट्राय करा, त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा जो आकार आहे तो तयार होतो. बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आपला आकार तयार झाला आहे. आता त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. शिलाई देत असताना एकदम प्लेन करायचा आहे कपडा, व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची.
शिलाई झाली. आता बघा जो कपडा आहे तो आपला जो आपण साडीचा तयार केला तिथे आपण अस्तरचा कपडा ठेवून या ठिकाणी शिलाई करून घ्यायचा आहे. बाकीचा जो उरलेला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा खूप सोपी पद्धत आहे. फक्त प्लेट्स केले एका जागेवरती खाली करून घेतलं, त्या ज्या वरच्या चून आहे प्लेट्स आहेत त्या आपण मध्यावरती घेऊन गोळा करून घेतल्या आणि या ठिकाणी शिलाई करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे जर लेस लावायची तर लेस लावू शकता किंवा तुम्हाला जर प्लेन ठेवायचं तुम्ही असंही प्लेन या ठिकाणी ठेवू शकता. वरच्या बाजूला शिलाई करून घ्यायची आणि बाहीच्या आकारामध्ये कपडा कट करून घ्यायचा. बघू शकता बाही किती सुंदर या ठिकाणी आपली तयार झाली. इथे मी फक्त थोडंसं दुमडलं आणि त्यावरती शिलाई करून घेतली. नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसते ही बाही. सिल्क ब्लाऊज असेल तर तुम्ही सिल्कचा साडीचा कपडाही अशा पद्धतीने वापरू शकता. इथे लेसचा वापर करत आहे. जर तुम्हाला प्लेन ठेवायची असेल तर तुम्ही प्लेन ठेवू शकता आणि जर तुम्हाला लेस लावायची असेल तुम्हाला हवी ती लेस लावा, आवडती ती लेस लावा, अशी काही नाही हीच लावली पाहिजे. डबलची शिलाई. तर अशा पद्धतीने बाहीची डिझाईन आपली तयार झालेली आहे. सुंदर असा छान आहे. या ठिकाणी तुम्ही लटकन लावू शकता, बटन लावू शकता, छोटासा पॅच लावू शकता. अशा पद्धतीने ही बाही तुम्ही तयार करू शकता. वरच्या बाजूला लगेच शिलाई करून घेतली. दोन्ही पण बाह्या आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या. या ठिकाणी मी दोन्ही पण बाह्या तयार करून घेतल्या. आता बघूया मागील भाग. आता अस्तर आणि कपडा, ब्लाऊज पीसचा कपडा, अस्तरचा कपडा एकमेकाला या ठिकाणी आपल्याला फक्त शिलाई करून घ्यायचा आहे. इथे उलटपालट आपण करणार नाही, कारण आपल्याला जो काट आहे त्याची डिझाईन या ठिकाणी तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने फक्त शिलाई करून घ्यायची, कुठेही आपल्याला काय करायचं नाही. अस्तरनुसार आपण शिलाई करून जो उरलेला कपडा आहे बघा थोडाफार वाढव झालेला तो जागेवर कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर बघा थोडासा वाढव झालेला कोणता ब्लाऊज पीसचा कपडा तो कट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण कॅनव्हास पेपरचा वापर करणार आहोत. काठाचा जो काठाचा आहे भाग म्हणजे काठाची जी डिझाईन आहे तिच्यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपरचा वापर करायचा आहे. जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण कॅनव्हास पेपरचा आकार या ठिकाणी कट करून घेतला आहे. आता कडेला बघा मी या ठिकाणी साधारणतः 1 ते 1.25 इंच तुम्ही वाढवू शकता. मी 1 इंचाचा हा आकार घेतला आहे आणि जसा आकार आहे तो आकार या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो काठ आहे बघा काठ या ठिकाणी आपण व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे. काठ मोठा असल्यामुळे व्यवस्थित ॲडजस्ट झाला आहे. जर छोटा असेल तर तुम्हाला जोड द्यावा लागेल, कारण काठ या ठिकाणी आपल्याला ॲडजस्ट होणार नाही. मधोमध आपण या ठिकाणी शिलाई करून घेतली. त्यानंतर त्यावरती आपण देणार आहोत दाबटीप.
शिलाई करत असताना व्यवस्थित करा आणि मग प्लेन करून त्यावरती दाबटीप द्या. त्यानंतर आतली बाजू पकडायची आणि जो काटा आहे आपला तो या ठिकाणी शिलाई करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे डिझाईन बनवण्याची. काहींना खूप डिझाईन अवघड जाते, कशी बनवायची समजत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये ही डिझाईन बनली जाते. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. जसा कॅनव्हास पेपरचा भाग आहे तसाच आपण काठाचा ठेवला, बाकीचा कट करून घेतला. इथे साईडच्या भागाला आपण तिरकी कातर दिली आणि थोडंसं या ठिकाणी आपण दुमडून जो काटा आहे तो आपला एकसारखा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला आकार सगळा एकसारखाच आलेला आहे या ठिकाणी. तर अशा पद्धतीने पट्टी आपली तयार झालेली आहे. आतली बाजू घ्यायची अस्तरवाली आणि त्यावरती ही बाजू उलटी ठेवायची, म्हणजे जो कॅनव्हास पेपरचा भाग आहे तो वरच्या बाजूने दिसेल अशा पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे आपल्याला तिरकी कातर. आता बघा तिरकी कातर दिल्यानंतर काय करायचं आहे, चेक करून बघायचं आहे. व्यवस्थित असेल तर काही नाही, नसेल तर मग तुम्ही पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. जर व्यवस्थित असेल तर शिलाई द्या, नसेल तर मग काय हरकत नाही. कपडा थोडासा कट करून घेतला आहे. आता बघा पूर्ण जो काटा होता तो आपण सुईच्या बाजूला घेतला एकदम प्लेन करून आणि त्यावरती आपल्याला ठिकाणी द्यायची आहे शिलाई. व्यवस्थित प्लेन करून त्यावरती शिलाई. बघा दोन्ही बाजूला शिलाई झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी कमरेची टक्स, तर कमरेची टक्स साधारणतः 3 इंचाचे या ठिकाणी मी घेतला. गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवायचं आणि 3-3 इंचाचे टक्स या ठिकाणी आपण देऊन घेतले. त्यानंतर कमरपट्टी, कमरपट्टी आपल्याला लावायच्या पूर्वी आपण या ठिकाणी लेस लावून घेऊया. तुम्हाला जर लेस लावायची असेल तरच लेस लावा किंवा तुम्हाला जर पूर्ण काटाचा भाग फक्त प्लेन ठेवायचा तर तुम्ही ठेवू शकता. चपटी लेसचा वापर या ठिकाणी मी केलेला आहे. तुम्हाला हवी ती आवडती ती लेस तुम्ही या ठिकाणी लावू शकता. एकदम हळूहळू करत आपण ही लेस सैलमध्ये लावून घ्यायची. त्यानंतर डबलची शिलाई द्यायची साईडनी. डबलची शिलाई झाल्यानंतर कमरपट्टी, तर कमरपट्टी आपण वरची बाजू बंदवाली 1.5 इंचाची घेतली, शिलाई केली, तिरकी कातर दिली, कमरपट्टी जी पट्टी आहे ती समोर घेऊन मधोमध आपण या ठिकाणी नंबर वाढवला आणि मोठी शिलाई दिली.
मागचा भाग तयार झाला आहे. आता इथे मी कॅनव्हास पेपरचा भाग घेतला, 4 पदरी, पुन्हा त्याच्यावर एक घडी, जशी रुमालची घडी आपण मारतो 4 पदरी तशी मारून घेतली आणि इथे एक पानाचा छोटासा आकार या ठिकाणी देऊन घेतला. आता तो या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जो उरलेला काट आहे त्याची डिझाईन आपण या ठिकाणी बनवणार आहोत व तुम्हाला हवी तेवढी तुम्ही डिझाईन या ठिकाणी बनवू शकता. जेवढा काट आहे तेवढा आपण या ठिकाणी ॲडजस्ट करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे पॅच आहे ते ठेवून त्यावरती शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता जे पॅच आहे त्याला शिलाई करून घेतली. शिलाई झाल्यानंतर बघा साईडचा कपडा कट करायचा आहे, फक्त कॅनव्हास पेपरवाला जो भाग आहे तेवढंच या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. आता या ठिकाणी आपण तिरकी पट्टीचा पायपिंगचा कपडा घेणार आहोत, ब्लाऊज पीसचाच खेचणारा कपडा घ्यायचा आहे कधी पण. आता मी एकेरीच लावत आहे आणि जो कपडा आपण लावत आहोत तो एकदम सैल आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. कधीही पायपिंग करा, कोणताही गोट करा, पट्टी सैल लावायची चालेल. इथे दुमडून घ्यायचं आहे अगोदर, एक नंबरला जिथून शिलाई चालू केली तिथे दुमडलं आणि पुन्हा त्यावरती आपल्याला इथे थोडंसं कट करून दुमडून घ्यायचं आहे. म्हणजे जे पॅच आहे, जे पानाचा आकार आहे, फुलाचा आकार आहे तो छान या ठिकाणी तयार होतो. आता या ठिकाणी आपल्याला पायपिंगसारखा आकार द्यायचा आहे, त्यामुळे आपण तिरकी कातर दिली. जाडसर गोट जरी तुम्ही याला म्हटलं तरी चालेल, असं जाडसर गोट या ठिकाणी आपला आला पाहिजे. त्यावरती आपण शिलाई देऊन घेऊया. तर आपला हा जो गोटचा भाग आहे जाडसर तो या ठिकाणी एकसारखाच आला पाहिजे आणि जो आतला कपडा आहे बघा थोडा वाढव झालेला तो आपण कट करून घ्यायचा आहे. छान असं हे पानाचा आकार पॅच म्हणू शकता तयार झाला आहे. सर्व आपण या ठिकाणी बनवून घेतले. आता वन साईड घेऊया, म्हणजे काय होतं जिकडनं आपला पदर नाही तो भाग या ठिकाणी आपण घेणार आहोत. बघा पाहिजे तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पाहिजे तसं तो भाग तुम्ही या ठिकाणी पॅचचा ठेवू शकता. मस्तच दिसतो, एका बाजूला घ्या, छान दिसतो मग. अशा पद्धतीने डिझाईन आपण इथे तयार केली. त्यावरती छोटंसं पॅच ठेवून घेतला, मागचा भाग तयार झाला आहे. आता पुढचा भाग बघायचा आहे. आता अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी शिलाई करून घ्यायचा आहे. प्रिन्स कटचा जो आकार आहे तो काहींचा चपटा होतो, फुगत नाही. त्याची एक ट्रिक्स आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता आपण शिलाई केल्यानंतर हा आकार जो दिलेला आहे तो कट करायचा आहे, त्याच्या अगोदर नाही करायचा. त्यानंतर प्रत्येक पार्टला या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची.
आता जोडताना बघा उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. साधारणतः पाऊण इंचाचा जो आकार आहे तो मधोमध अर्धा, वरती पाऊण. डावी म्हटली की खालची पकडायची, पाऊण इंचाचा मधोमध अर्धा आणि वरतीही पाऊण इंचाचा आकार. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आकार हा शिलाई करून घ्यायचा. बघा एकदम कप्स सारखा आकार या ठिकाणी तयार झाला आहे, कप्स लावायची पण गरज नाही. आता बघा हा जो वरचा मोंड्याचा भाग आहे पाऊण इंचावर मी जिथपर्यंत प्रिन्स कटचा आकार आहे तिथपर्यंत कट केला. खालचाही आकार मी थोडासा एकसारखा केला आहे नॉर्मल. आता इथे बघा सरळ पट्टीच घेतली मी, दोन्ही बाजू आपल्याला एकसारख्याच करून घ्यायचे, त्यामुळे खून करून घेऊन दोन्ही बाजूचा मोंड्याचा आकार कट करून घेतला. या ठिकाणी आता क्रॉस पट्टी आपल्याला लागणार आहे, तर क्रॉस पट्टी आपण साधारणतः 4 इंचाची घ्या, डबलची ती 2 इंचाची होईल. आणि जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे चून, त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप आणि वरच्या बाजूला तिरक्यामध्ये शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपण तयार करून घेतल्या. बघू शकता प्रिन्स कटचा जो आकार आहे तिथे चून आपली आली पाहिजे. त्यानंतर तिरकी कातर, दाबटीप आणि आतल्या बाजूला घेऊन आपण क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायची. आता इथे आपल्याला काचपट्टी डावी बाजू म्हटली की सुईची बाजू पकडायची. इथे मी साधारणतः ही घेतली होती 1.5 इंचाची. खाली दुमडलं शिलाई दाबटीप ना आतल्या बाजूला आपण दुमडून पाऊण इंचाच्या अंतरावरती शिलाई देऊन घेतली. ही काचपट्टी तयार झाली. आकार मी व्यवस्थित एकसारखा करून घेतलाय. त्यानंतर इथे लागणार आहे व्हीसाठी पट्टी, ही पण मी 1.5 इंचाचीच घेतली. आता अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी शिलाई करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली दुमडलं, थोडीशी शिलाई की आपली सॉरी आतली बाजू घेतली, दुमडलं, शिलाई केली, पुन्हा थोडंसं दुमडलं आणि शिलाईच्या पट्टीवर आपण बघा शिलाईवर ती पट्टी ठेवली आणि इथे व्हीचे आकार साधारणतः 7 तुम्ही व्हीचे आकार या ठिकाणी देऊ शकता, म्हणजे छान आकार या ठिकाणी आपला तयार होतो. नाहीतर मग काय होतं, गॅप जास्त असेल तर हुक लावताना तो मधला गॅप आपला दिसला जातो. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी दोन्ही पट्ट्या तयार केल्या, गळा चेक केला. आता इथे उरलेला काठ होता बघा गळ्याचा, त्याची आपण पट्टी गळ्याच्या बाजूला लावणार आहोत. मी सरळमध्ये पट्टी तयार केली या ठिकाणी आणि ते ही एकमेकाला जोडून आपण याला शिलाई करणार आहोत. पट्टी तयार झाली, दोन्ही बाजूला आपण या ठिकाणी दुमडणार आहोत. दोन्ही बाजूला दुमडून घेतलं.
आता अशा पद्धतीने आपण ही पट्टी लावणार आहोत, पण त्यापूर्वी आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची. तर तिरक्यामधलीच पट्टी मी या ठिकाणी घेतली. खेचणारी पट्टी कधी पण तिरक्यामधली ठेवायची म्हणजे पायपिंग छान येते. जिथे कोण आहे तिथे सुईचं टोक खाली आणि गळ्यानुसार आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर तिरकी कातर देऊन थोडासा कपडा कट करून पूर्ण प्लेन करून त्या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची. दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करायचे आहे. तर बघा जो काठ होता तो काठ आपण या ठिकाणी घेतला आणि दुमडला. त्यानंतर आपण इथे दुमडून घ्यायचं. बघा दुमडला की तिथे काय होतो, कोना तयार होतो, म्हणजे जो गळ्याचा आकार आहे तो छान येतो. दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करायचे आहे. पुन्हा तिरकी कातर पूर्ण प्लेन करून शिलाई आणि नंतर काट या ठिकाणी आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर असा हा पुढचा गळा आपला तयार होतो. कडेला पण लगेच शिलाई करून घ्यायची अशा पद्धतीने. तर बघू शकता पुढील भाग आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आता शोल्डर जोडायचे. बघा मागचा भाग सुईचा आहे, त्यानंतर पुढील भाग उलटा ठेवला आहे व्हीच्या पट्टीचा. इथे साधारणतः आपली जी शिलाई आहे ती अर्धा इंचाची आहे. दोन्ही बाजूला या ठिकाणी आपण शिलाई करून घेणार आहोत. शोल्डर जोडून घ्यायचे दोन्ही बाजूचे, परत मोंडा चेक करायचे. जर तुम्हाला वाटलं मागे पुढे झालाय मोंडा तर तो थोडासा नॉर्मल सारखा करा, नसेल व्यवस्थित झाला असेल तर तो तसा तुम्ही ठेवू शकता. इथे बाही लावायची. बघा आता फुगीर बाजू म्हटली की मागील आणि खोल म्हटली की पुढील, एवढं लक्षात ठेवायचं आहे. जोडताना खाली भाग सुईचा आहे त्यावरती बाहीचा भाग उलटा ठेवला आहे आणि साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत. डबलची शिलाई. बाही आपली जोडून झालेली आहे. दोन्ही बाया सेम ह्याच पद्धतीने आपल्याला जोडायच्या आहे.
आता फिटिंग बघूया. इथे 29 आहे माझं कमर, आपण 29 14.5, इथे मी 7.25 7.25 वरती 8.5 8.5, 7.25 7.25 किती झाले, 7 आणि 7 14, 14.5 आणि पाठीमागे 14.5 म्हणजे 29 कमर झालं. छाती 34 आहे, पुढे 8.5 8.5 17 आणि मागचं पण 17 म्हणजे 34 झालं. खुणा करून सुईच्या बाजूने आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे फिटिंगची. 3 पार्टमध्ये तुम्हाला करायचं आहे. छातीचा निम्म्या निम्म्यामध्ये करायचा आणि कमरेचा 3 पार्टमध्ये करायचा. मागचा भाग मोठा असतो त्यामुळे निम्मा आणि पुढे 2 पार्टमध्ये असे त्याचे निम्मा निम्मा भाग करायचा. अशा पद्धतीने फिटिंग करायची. दंडघेर 6 आणि 5 इंच खुणा करून आपण या ठिकाणी फिटिंग करून घ्यायची. अगदी कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे फिटिंगची. फक्त तुम्हाला बघा कमर किती येऊ द्या, त्याचा निम्मा भाग करायचा, तो मागे ठेवायचा. परत जो निम्मा भाग आहे त्याचा परत निम्मा निम्मा भाग करून तो पुढे घ्यायचा आहे. ही पद्धत नक्की वापरून बघा. आता आपल्याला जी मेन फिटिंग आहे ती आतल्या बाजूने आहे, तर जी मेन फिटिंग आहे ती आता या ठिकाणी आपण घेणार आहोत. 6 आणि 5 इंच शेजारी शेजारी आपण जे आहे ते शिलाई देऊन घ्यायचे. मार्जिनसाठी तुम्ही साधारणतः 1.5 इंच कपडा ठेवला तरी चालेल आणि 3 ते 4 शिलाई या ठिकाणी देऊन घेऊ शकता. दोन्ही बाजू आपण फिटिंग करून घेतली. आता नाडी घेतली 17 ते 18 इंच आणि चौकोन घेतले बघा, 4 4चा चौकोन, एक 3 3चा घेतलाय, त्रिकोण केला, दोन्ही बाजूला दुमडलं आणि या ठिकाणी आपण शिलाई करून जो बघा थोडंसं आपण या ठिकाणी चून घेणार आहोत. थोडंसं कपडा कट करून आता सुईच्या बाजूला कपडा काढून घ्यायचा. बघा सुंदर अशी ही कळी या ठिकाणी तयार झाली फुलासारखी. तुम्ही पूर्ण असेही ठेवू शकता किंवा त्याला अजून तुम्ही वरती लटकन करू शकता. परत मी एक त्रिकोण घेतला 3 3चा, चौकोन घेतला सॉरी 3 3चा, त्याचा त्रिकोण केला आणि दोन्ही नाडी आपण विरुद्ध दिशेने घेऊन त्याच्यावर त्रिकोणची शिलाई आणि सुईच्या बाजूला काढून घेतला. बघू शकता मस्त असे हे फुल या ठिकाणी आपलं तयार झाले. तुम्ही हवे तेवढे लेयर या ठिकाणी करू शकता. तर अशा पद्धतीने विकत घ्यायची पण लटकनची गरज नाही, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीमध्ये. दोन्ही लटकन आपले तयार झालेले आहे. आता जोडायचं बघा, या ठिकाणी आपण शोल्डरपासून 2.5 इंचावरती खून करायची आणि एकदम मागे पुढे करत पॅकमध्ये आपण ही नाडी लावून घ्यायची.
कमी वेळेत अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज आपला बनला जातो. याची शिलाई मी घेतलेली आहे 850 रुपये. तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या एरियानुसार तुम्ही शिलाई घेऊ शकता, असं काही नाही. तुमच्या एरियानुसार तुम्ही शिलाई घ्या. जेवढी तुमची मेहनत असेल, जेवढं तुम्ही काम केलं त्याची शिलाई तुम्ही घेऊ शकता. प्रिन्स कटची जेवढी शिलाई आहे तर तशी शिलाई आणि त्यानंतर बाहीची डिझाईन, पुढील गळ्याची डिझाईन, मागील गळ्याची डिझाईन अशी तुम्ही काउंट करून शिलाई घेऊ शकता. तर ब्लाऊज तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर छान या ठिकाणी तयार झालेला आहे आणि मस्तच असा हा ब्लाऊज या ठिकाणी रेडी आहे. नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. सुंदर सोपा मस्त दिसायला ब्लाऊज आपला तयार आहे. 5000वरच्या पैठणीचा हा जो ब्लाऊज आहे तो तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज या ठिकाणी आपला तयार झालेला आहे.